माझी अशी अपेक्षा आहे की उद्या दहा जानेवारीला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनटं आणि एकोणसाठ सेकंदापर्यंत ते वेळ खेचतील आणि त्याच्यानंतर सुद्धा आणखीन वेळ काढूपणा करण्याचा ते प्रयत्न करतील हे सगळं जरी अपेक्षित असलं तरीही एक गंभीर गोष्ट आम्ही सर्वोच्च न्यायालयात नमूद केलेलीच आहे ती आज आपल्या माध्यमातून मी जनतेच्या न्यायालयात नमूद करू इच्छितो असं आजपर्यंत कधी झाल्याचं माझ्या तरी ऐकवत नाही आणि हे उघड उघड घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये लवाद म्हणून आपल्या विधानसभेचे अध्यक्ष महोदय तिकडे जे काही बसलेले आहेत त्यांनी दोन वेळेला मग ते इलिगल असतील काही असतील पण मुख्यमंत्री यांना घरी जाऊन ते भेटले एकतर विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना असं जाऊन भेटू शकतात का हा भाय वेगळा झाला पण आत्ता ते ज्या भूमिकेत आहेत त्याचा अर्थ असा की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा तालपर्वाकडे तर भेटलेलेच आहेत पण हे आणखीन काही ही शेवटची संधी म्हणून ही तीस ही काय तारीख आहे अठरा ऑक्टोबरच्या सुमारतली आहे आणि ही भेट कधी झाली होती हां आजारी नार्वेकर अचानक वर्षावर म्हणजे दोन वेळा आत्तापर्यंत ते आरोपीला भेटलेले आहेत आरोपीला ते भेटतात इकडे न्यायमूर्ती आणि आरो, आरोपी दोघांचे फोटो आहे त्याच्यामध्ये कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे त्या पद्धतीने या, या सगळ्या केसची हाताळणी चालू आहे याच्यामध्ये आता लोकशाहीचा खून होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती तर केलेलीच आहे त्यांच्या समोर हे यांच्या ज्या काय भेटी गाठी आणि उघड होत आहेत आरोपीला भेटतात उघड उघड न्यायमूर्ती आरोपीला भेटतात ते उघड उघड भेटत आहेत तर जो न्यायमूर्ती आरोपीला भेटू शकतो ते उद्या त्यांच्याकडनं काय निकाल लागेल ह्याची कल्पना जनतेला आली असेल आम्ही शेवटी जनतेच्या न्यायालयात लढणारी लोक आहोत सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा आमची हीच विनंती आहे की हे सगळं डोळ्या देखत घडतंय डोळ्या देखत घडतंय आपण सर्वोच्च आहात एक एक व्यक्तींची एक ओळख असते आज सुद्धा न्यायमूर्ती म्हटल्यानंतर रामशास्त्री प्रभुणे यांचं नाव येतं महाराष्ट्रातलं रामशास्त्री प्रभुणे तेसुद्धा असेच होते कणखर होते सत्ताधाऱ्यांपुढे झुकले नव्हते आणि त्यावेळेला मला असं वाटतं राज्यसभा वगैरे हा प्रकार नसेल म्हणून त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता न्यायधर्माला जागून तो न्यायनिवाडा केला होता आमची अपेक्षा आणि आशा सर्वोच्च न्यायालयाकडे तर आहेच आणि त्याच्या बरोबरीने जनतेच्या न्यायालयालासुद्धा आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो